नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच पाठीमागे जे फ्लावर पीक पाहत आहे, अर्थात ड्रीपवरती आहे. मागील व्हिडिओ जो बघितला आपण तो बेडवरती होता, म्हणजेच पाटपाण्यावरती होता आणि मध्ये सरील फोडला होता. तर जे फ्लावरवरती येणार रसशोषक किडे असेल, पांढरी माशी आहे, सगळ्यात जास्त हा पांढरी माशीचा प्रादुर्भाव जाणवत असतो, कारण हाय टेम्परेचर आहे, उन्हाळा जास्त आहे, त्यामुळे पांढरी माशीचा प्रादुर्भाव जाणवत असतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी धानुकाचं मार्कर या ठिकाणी आपल्याला दोन ते अडीच एम एल प्रति लिटर या प्रमाणे आपल्याला स्प्रेसाठी वापरायचे. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला या ठिकाणी फॅन्थॉइड अर्थात धानुसान आहे धानुका कंपनी, ते आपल्याला दोन्ही पण कॉम्बिनेशनमध्ये वापरायचे. की पांढरी माशी, मावा असेल, तुडतुडा आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी जास्त प्रमाणात प्रादुर्भाव प्रादुर्भाव जाणवत असतो. त्यामुळं हे दोन जे कॉम्बिनेशन आहे हे चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यासाठी आपल्याला हे वापरायचे. त्याचबरोबर या ठिकाणी नीम ऑइल कंटिन्युटी आपल्याला स्प्रेमध्ये ठेवा जोपर्यंत फळ लागत नाही, म्हणजे साधारणपणे दीड महिन्याच्या अवस्थेमध्ये कंटिन्युटी नीम ऑइल वापरा. नीम ऑइल वापरताना ॲग्रोमिक्सा कंपनीचं जे बायोबिटर आहे ते वापरा, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आहे आणि पूर्णपणे झाड कडू करते. कडू जरी झाड कडू झालं आणि जरी झाडावरती पांढरी माशी बसली किंवा तुडतुडे बसले तरी ते खाणार नाही, कारण का झाड पूर्णपणे कडू झाले. तर त्या ठिकाणी ते बायोबिटर आहे ते वापरायचे. त्याच्यानंतर ना पानांची ग्रोथ ग्रोथ असेल चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे, तर या ठिकाणी हायकॉन सिक्स्टी जे साठ प्रकारचे अमिनो ॲसिड्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत की झाडांची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होईल, पानांची संख्या वाढेल, झाड डेरेदार होईल. त्यासाठी आपल्याला रफनेसपणा वाढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हायकॉन सिक्स्टी आणि महत्त्वाचं आहे जे सिलिकॉन या ठिकाणी वापरायचे. बुरशीनाशक म्हणशाल तर बुरशीनाशक वापरायची गरज नाही, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव एवढा जाणवत नाही. फक्त मेन आहे ते कीटकनाशक, रसशोषक किडे, पांढरी माशी, मावा, तुडतुडे किंवा आळीचा प्रादुर्भाव आणि पानांची ग्रोथ असेल, कारण टेम्परेचर हाय असल्यामुळे पानांची ग्रोथ होत नाही. तर हा स्प्रे आपल्याला या ठिकाणी करून घ्या, निश्चित त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के आणि चांगला होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये हा स्प्रे करा. शक्यतो स्प्रे करताना सकाळी मॉर्निंग आवर्सला करून घ्या, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.